सुटला. अमरापूरकरांच्या मैदानातला तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये लढत चालू आहे. इकडं एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? इकडं तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि लढत झाली काटा किर्र अशी. पंच निकाल. गाड्या क्रमांक तेहतीस चा निकाल. गाड्या क्रमांक तेहतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आहे जरीवरी माता प्रसन्न कुमारी नायरा त्रिंबा गायकवाड, हेमंत पाटील, गणेश गायकवाड तिसगाव, रणजित सरपंच ढवळ. ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
वळवा चौतीस वळवा माग सलीम भाई, आसिफ भाई घ्या गती घ्या. चौतीस वळवा. गाड्या क्रमांक या मैदानातील चौतीस सुटतोय. चौतीस लावून घ्यायचा आहे. बघा बैलगाडी मालकानं खालनं वराला वर येऊन सांगितलं दोन नंबरला जो उतरला त्याला निकाल द्या, कारण या ठिकाणी आम्ही डबल पळालोय म्हणून. त्या बैलगाडी मालकाचं मनापासून धन्यवाद आहे.
गाड्या क्रमांक तेहतीस चा निकाल.